मित्रांनो, तिरुपती बालाजी लाडूचं प्रकरण आपण सर्वजण पाहत आहात. या अनुषंगाने डॉक्टर प्रदीप पाटील यांनी विचारलेला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. ते म्हणतात, विज्ञानाला अचूक कळलं की प्रसादामध्ये भेसळ आहे. परत ऐका, विज्ञानाला अचूक कळलं की प्रसादामध्ये भेसळ आहे, परंतु देवाला कळलंच नाही. मित्रांनो, याच्या अगोदर ब्रह्मा चट्टे यांची पोस्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती पहा. ते लिहितात, तिरुपती बालाजीच्या प्रसादासाठी वापरलेल्या तुपामध्ये प्राण्याची चरबी आढळल्यामुळे देशभरामध्ये गदारोळ उडालेला आहे. मुळात मार्केटमध्ये मिळणाऱ्या तुपात सुद्धा चरबीच असते. एवढंच काय, रामदेव बाबा जे तूप विकतात त्याचं जर प्रामाणिकपणे जर तपासणी केली त्यामध्ये सुद्धा चरबीच आढळेल. देशामध्ये जेवढं तूप विकलं जातं तेवढं दूध तरी उत्पादित होतं का? विशेष म्हणजे इतर दुग्धजन्य पदार्थ बनवण्यासाठी लोकांच्या रोज वापरासाठी दूध कमी पडतं. भेसळीचं दूध सर्रास विकलं जातं. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या परिसरासह अनेक उपनगरामध्ये दूधच भेसळीचं विकलं जातं, तर तुपाचं काय घेऊन बसला आहात? देशातील यंत्रणेला या भेसळीबाबत माहीत नाही असं नाही, मात्र याबाबत भूमिकाच घ्यायची नाही, कारण या पाठीमागे मोठ्या लोकांचे हात असतात. ते रातोरात अन्न आणि औषध विभागाचे आयुक्तांची बदली करू शकतात, तर बाकीचे अधिकारी किस झाडकी पत्ती. मित्रांनो, एकंदरीतपणे अशा पद्धतीचा सावळा गोंधळ आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार असो किंवा काँग्रेसचं सरकार असो किंवा अन्य कोणतंही सरकार असो, हे बंद होणार नाही. कारण ही प्रस्थापित अर्थव्यवस्था, प्रस्थापित व्यवस्था ही इतकी मुजोर आहे आणि या सर्वामागे अर्थकारण आहे आणि या प्रस्थापित व्यवस्थेपुढे संविधान, कायदा या सर्व गोष्टी दुय्यम आहेत. त्यामुळे जोपर्यंत शंभर टक्के संविधानाला, कायद्याला मानणारी माणसं जोपर्यंत सत्तेमध्ये जात नाही तोपर्यंत याला आळा बसणार नाही. मित्रांनो, संविधानावर आपण पुढे बोलू, परंतु सध्या डॉक्टर प्रदीप पाटील यांनी विचारलेला जो प्रश्न आहे, त्या लाडूमध्ये चरबी आहे किंवा माशाचं तेल आहे किंवा भेसळ आहे, या गोष्टी कुठून उघड झाल्या? तर या गोष्टी विज्ञानाने तयार केलेल्या लॅबमध्ये तपासल्यानंतर उघड झाल्या. परंतु ज्या देवाला, ज्या तिरुपतीला ते लाडू अर्पण केले होते त्या देवाला त्यामध्ये भेसळ आहे हे का कळलं नाही? मित्रांनो, अत्यंत साधा, सोपा आणि अगदी सरळ प्रश्न आहे, परंतु या प्रश्नामुळे अनेक अंधभक्तांच्या बुडाला आग लागणार आहे. मित्रांनो, पंढरपूरमध्ये काही डुप्लिकेट वारकरी आहेत, गेल्या आठ दिवसापासून मला फोन करत आहेत आणि मित्रांनो त्यांच्याकडे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर नाही आणि हा प्रश्न विचारल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या तोंडातून अगदी शिव्या शिव्या येतात. म्हणजे त्यांनी शिक्षणच शिव्याचं घेतलेलं आहे का, हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे ज्या लोकांना बेसिक प्रश्नाचं सुद्धा उत्तर देता येत नाही, इतकं ज्ञान सुद्धा नाही, ज्या लोकांच्या मनामध्ये केवळ द्वेष भरलेला आहे, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये आणि जिभेवर फक्त शिव्या आहेत, ज्या लोकांचा काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार गेलेला नाही, ज्या लोकांना शांती म्हणजे काय माहीत नाही, ज्या लोकांना दया म्हणजे काय माहीत नाही, ज्या लोकांना रागावर नियंत्रण कसं करायचं माहीत नाही, असे लोक स्वतःला वारकरी म्हणून समाजामध्ये प्रेझेंट करत आहेत. त्यामुळे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी हे जे डुप्लिकेट वारकरी आहेत, अगदी एखादा दारुडा माणूस दारू पिल्यानंतर भान हरपल्यासारखं ज्या पद्धतीने बोलतो, अगदी त्या बेवड्याप्रमाणे बोलणारे हे जे लोक आहेत आणि स्वतःला वारकरी महाराज म्हणून घेतात, त्या लोकांचं वर्णन जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडती दारोदार. आता जगद्गुरू श्री संत tukaram maharaj तर कधीही खोटं बोलणार नाहीत. tukaram maharaj हे सर्वकालिक होते, म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं जे ज्ञान आहे त्या काळामध्ये सुद्धा लागू होतं, आजही लागू आहे आणि भविष्यात सुद्धा लागू होणार. आणि मग जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे की कलियुगी घरोघरी संत झाले फार, हे संत कोण आहेत जे कलियुगामध्ये घरोघरी असणारे? खरं तर ते संत नाही, लोक त्यांना संत म्हणतात, लोक त्यांना संत समजतात, परंतु हे वितभर पोटासाठी दारोदार हिंडणारे भोंदू आहेत. मित्रांनो, हे यामुळे बोलावं लागतं कारण या लोकांची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. ज्या पद्धतीची या लोकांची भाषा आहे त्यावरून त्यांच्यासाठी मी अगदी मोजक्या शब्दामध्ये बोलत आहे. आणि मित्रांनो, या लोकांचा असा भ्रम आहे आम्ही म्हणजे मोठी तोप आहोत, परंतु मित्रांनो या लोकांना माहीत नाही मी सुद्धा एक जातीवंत मराठा आहे. जरी संपूर्ण संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, सर्व परिवर्तनवादी चळवळी माझ्यासोबत जरी असल्या तरी सुद्धा मित्रांनो माझ्या लढाईचा आधार हे जगद्गुरू श्री संत tukaram maharaj आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे मी कोणाच्याही बाला भीत नाही. त्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर या लोकांकडे नाही किंवा या लोकांना देता येणार नाही. आणि असा प्रश्न विचारल्यानंतर जो प्रश्न डॉक्टर प्रदीप पाटील यांनी विचारला, असा प्रश्न विचारल्यानंतर यांच्याकडे कसलंही काहीही उत्तर नाही. यांच्याकडे एकच उत्तर आहे, टिळा टोपी घालून या माळा म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. यांच्याकडे एकच उत्तर आहे, शिव्या देणं, अगदी दारुड्यावानी. यावर एक व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये याचं विश्लेषण करणार आहे, परंतु तोपर्यंत या लोकांनी या प्रश्नाचं उत्तर मला कॉमेंटमध्ये द्यावं की तिरुपती बालाजीला त्या प्रसादामध्ये, त्या लाडूमध्ये भेसळ आहे.
हे का सांगता आलं नाही? उत्तर द्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.